भुजबळ म्हणतात त्यांना जे आरक्षण पाहिजे ते बोला, मी बोलणार नाही यामध्ये आता.
नाही, असं आहे, पहिली गोष्ट म्हणजे मला कोणाबद्दलच काही बोलायचं नाही. मी पहिल्यापासून सांगत होतो की हा संविधानिक तिढा आहे आणि हा तुम्हाला संविधानिक पद्धतीने सोडावा लागेल. माथी गरम करून, लोकांना अपशब्द बोलून, एक दुसऱ्यांना कुस्तीसारखं आव्हान देऊन हा वाद मिटणारा नाही आहे. आणि दोन समाजामध्ये भांडून लावून आपली राजकीय पोळी भाजणे हे जर राज्यकर्ते करायला लागले तर हा महाराष्ट्र स्थिर कसा राहील? माझं अजूनही म्हणणं तेच आहे की हा संविधानिक लढाई आहे, ही सगळ्यांनी एकत्र बसून सगळ्यांचीच जेवढी राजकीय क्षमता आहे, विचार करण्याची क्षमता आहे, त्याचा बरोबर उपयोग करून हा प्रश्न सोडवला पाहिजे. 24 तारीख झाली, आता 24 तारीख आली, काही होणार नव्हतं 24 तारखेपर्यंत. अजून दोन 24 तारखा गेल्या तरी काही होणार नाही आहे. ह्याच्यातनं निष्कारण सामाजिक अस्थिरता निर्माण होते आणि हे महाराष्ट्राच्या हिताची नाही.
मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे की शेवटपर्यंत न्याय दिला जाईल, ओबीसीकरणाचं म्हणणं
नाही, आता मुख्यमंत्र्यांच्या बोलण्यावर मला काही बोलायचंच नाही आहे. त्यांनी 24 तारीख दिली होती ना, काही झालं का? मी पहिल्यांदाच सांगितलं होतं की 24 तारखेपर्यंत काहीच होणार नाही. आता कसं आहे की महाराष्ट्रामध्ये सध्या कोणी काही बोलतं, कोणी कशावरही बोलतं. एवढ्या खालच्या पातळीचं राजकारण महाराष्ट्रात मी कधी बघितलं नव्हतं आणि ह्याच्यामध्ये पडण्यासारखं पण नाही. आता
सर, अयोध्या संदर्भात आता
आता मी तुम्हाला सांगतो, मला आत्ता निफाडवरनं फोन आला होता. त्या निफाडवरच्या पोरांना, OBC पोरांना तिथल्या तहसीलदारांनी हाकलून दिलं की तुमच्यासाठी जागाच नाही. ते NT ड मधले आहेत. आता हे NT ड तुम्ही कोणाला दिले? तुम्हाला म्हणजे NTDला जागाच नाही असं म्हणणं हे किती धोकादायक आहे. मी वाटल्यास तुम्हाला मोबाईलवर ऐकू शकतो. एवढ्या 18 वर्षाच्या 20 वर्षाच्या माझ्या राजकीय जीवनामध्ये मी 5 मिनिटंही बोललो नसेल हसन मुश्रीफांशी. आणि जेव्हा पहिल्यांदा पवार साहेबांवरती हे होतं की BJP बरोबर जाऊया, BJP बरोबर जाऊया, हेच हसन मुश्रीफांनी मला फोन केला होता की जितेंद्र काही करून हे अडवलं पाहिजे. ते सगळं मागचं काढायचं नाही, पण तुम्ही जर माझ्याबद्दल असंच बोलणार असाल चुकीचं, हसन मुश्रीफांनी सांगावं माझ्याशी 10 मिनिटं बोलून ते चहा पेलेत का? देशातला एकही माणूस असं म्हणणार नाही की राम मंदिरामध्ये बाळासाहेब ठाकरे, सरसेनापती कैलासवासी बाळासाहेब ठाकरे यांचं योगदान नाही. जेव्हा बाबरी मशीद कोसळली, पाडण्यात आली आणि जेव्हा एकही जण ती जबाबदारी घ्यायला पुढे येत नव्हता की होय मी पाडली म्हणून सांगायचे, जबाबदारी घ्यावी लागते ना. एखादी कृत्य केल्यानंतर त्याची जबाबदारी, परिणामांची चिंता न करता जबाबदारी घ्यावी लागते. तेव्हा बाळासाहेबांनी जबाबदारी घेतली आणि सांगितलं, होय मला गर्व आहे की माझ्या शिवसैनिकांनी ती पाडली. खरं तर त्यांना ते बोलायची गरज नव्हती, पण सगळे पळकुटे पळून गेले म्हणून त्यांनी ते वाक्य बोलले ते. आता त्यांना म्हणजे त्यांच्या ज्या घरातनं हे सगळं घडलं त्या घरच्यांना जर बोलवत नसतील तर ही दुर्दैवी बाब आहे. मुख्यमंत्र्यांनी माझ्यासमोर माननीय आयुक्तांना फोन केला आणि त्यांनी सांगितलं की हे तक्रारी बरोबर नाही आहेत, हे असं होऊ देऊ नका, जो बांधत असेल त्याच्यासकट आपल्या अधिकाऱ्याला जेलमध्ये पाठवा. आता आयुक्तांवर जबाबदारी आहे. तर बांधकाम चालू आहे मुंबऱ्यामध्ये, कोणी घाबरलेलं नाही. पैसे घेणं चालू आहे, कोणी घाबरलेलं नाही. स्वतः डेप्युटी म्युनिसिपल कमिशनर भाव लावून कलेक्शन करतोय, कोणी घाबरलेलं नाही. म्हणजे मुख्यमंत्र्यांनी बोलल्यानंतरही ठाण्यात ही अवस्था असेल तर मला वाटतं ठाण्यात कोणाचं राज्य आहे मग? म्हणजे आम्हाला दाबण्यापुरतंच राज्य आहे की बाकी सगळं मुक्त अर्थव्यवस्था आहे?
स्क्वेअर फूटचे भाव वाढतील का? म्हणजे जो आत्ता भाव होता, समजा आदेश काढल्यानंतर तो
असं आहे की पूर्वी 100 रुपयामध्ये सगळे अधिकारी यायचे, रेट होता ना तो, 100 रुपयामध्ये सगळे अधिकारी यायचे. आता 100 रुपये फक्त DMC द्यायचे, कारण का DMC political financer झालाय. DMC हा सर्व पक्षांना 10 लाख, 15 लाख, 17 लाख असे वाटत असतो आणि त्याच्यातनं विरोधी पक्षाचे कार्यक्रम होत असतात. मी त्याच्याकडनं 1 रुपया नाही घेतला म्हणून हे सगळं मी बोलू शकतो. मी कुठल्याही बिल्डरकडनं रुपया नाही घेतला म्हणून मी हे सगळं बोलू शकतो.
सर, राम मंदिर उद्घाटन के
ती कशा प्रकारे मुलांना, विद्यार्थ्यांना वगळण्यात आलं होतं.
असं आता काही सांगण्यात अर्थ नाही आहे. राजकीय लोकांनी समाजाचं वाटोळं करून टाकलं. वाटोळं आपापली राजकीय वजन वाढवण्यासाठी म्हणून समाजाचं वाटोळं झालं. त्याला कोण जबाबदार आता? वंजारी OBC कधीपासून आहेत?
हे नाशिक जिल्ह्यातलं प्रकरण आहे, भुजबळ यांच्या जिल्ह्यातलं. कोण जबाबदार आता याला? कोणी बोलायचं याच्यावरती? असं नाही करून चालत. तुम्ही सरकारमध्ये आहात, सरकार काय करतं याच्यावरती लक्ष ठेवायला हवं. सरकारच जर भूमिका अशी ठेवत असेल तर न्याय कोणाकडे मागायचा? मराठा आरक्षणाला आम्ही कायम समर्थन दिलंय, पण असं एनटी डग नोमॅडिक ट्राईब, कुणबी समाज हा नोमॅडिक ट्राईबमध्ये येत नाही, विमुक्त भटक्या जमातीत येत नाही, मग तुम्ही कसे घेतले त्यांना? ओपन OBC आहे ना, त्या ओपन OBCमध्ये घ्या ना. ह्या भटक्या आणि विमुक्त जाती आहेत. खरं तर यांना STचं आरक्षण मिळायला पाहिजे. राजस्थानमध्ये, ओरिसामध्ये, तेलंगणामध्ये वंजारी हा समाज शेड्यूल ट्राईबमध्ये आहे. मला ही नवीन लढाई नाही सुरू करायची, पण असा अन्याय समाजावर केला तर समाज एकटा पडतो. ही गरीब घरातली शेतकऱ्याची पोरं आहेत, ही काय माझ्या गावची, माझ्या ओळखीची, माझ्या नातेवाईक नाही. फक्त प्रेमाने मला फोन करतात, याचं एकच कारण की मी फोन उचलतो. याच्यापेक्षा अधिक मी मग काय बोलू शकतो?
कैबिनेट मंत्री को लाया गया, किस तरीके से आप इन चीज़ों को देखते हैं?
मुझे लगता है कि न्यायपालिका का ये अपमान है, क्योंकि न्यायपालिका ने ये तय किया था कि इसमें प्रधानमंत्री, चीफ जस्टिस ऑफ इंडिया, भारताचे मुख्य न्यायाधीश आणि विरोधी पक्षनेते हे असे तिघं असतील. त्याच्यातलं त्यांनी मुख्य न्यायाधीशाला बाहेर काढलं आणि कॅबिनेट मंत्र्याला आत आणलं. याचा अर्थ इसका मतलब है कि जो पारदर्शिता लाना चाहती थी सर्वोच्च न्यायालय, वो लाने नहीं देंगे.
सर, वडेट्टीवार संदर्भात काल निधी महापालिकेने आता कारवाई करायला सुरुवात केली 5,000, मात्र त्यांचं म्हणणं आहे की आम्ही भिवंडीत जाऊन टाकतोय, ठाण्याच्या हद्दीत टाकत नाही, प्रदूषण वाढत आहे.
तुम्ही कुठेही टाकताय तरी ठाणे जिल्ह्यातच टाकताय ना. अख्खी खाडी प्रदूषित होते ना. ही जमीन मालक कोण आहे ह्याची चौकशी करा. त्या जमीन मालकांच्या पोरांनी येऊन राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना दम दिला की परत तिथे दिसल्यास तंगड्यात उडून टाकू. आम्ही काय आमच्या स्वतःच्या हितासाठी करत नाही आहे. अख्ख्या ठाण्यामध्ये जो कचऱ्याचा वास पसरला त्याच्या विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस उभी राहिली. त्याच्या विरुद्ध जाऊन मी स्वतः तिथे गेलो, आमचे कार्यकर्ते नंतर गेले, गाड्या फुटल्या, तरी सरकारला जाग येत नाही, पोलीस यंत्रणेला जाग येत नाही.
शंभर शंभर एकरच्या जागेवरती भरणी होणार असेल कचऱ्याची, तर तुम्ही फायदा कोणाचा करताय? जमीन मालकाला भरणी करून हवी आहे, कारण नंतर तिथे अनधिकृत.
लेकिन जिस तरीके से नाराज़गी उनकी भी व्यक्त नजर आ रही और।
देखो, छगन भुजबल को बहुत बड़ा रोल प्ले करना चाहिए था. रास्ते पे आके बातें करने से अच्छा है मंत्रिमंडल में रह के जो कुछ करना है वो करके लेना था. मंत्रिमंडल में उन्होंने कुछ नहीं किया, बाहर आके उन्होंने अंगार लगाने का काम किया.